बडाही खोर माणूस एक माणूस फार वर्ष प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय मौजा पाहिला हे त्यांनी आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तिखट मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तेथील लोक पंधरा पंधरा हात उंच उड्या मारतात पण त्यांनी माझ्याशी पैंज लावली असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही ऐकणाऱ्या कोणालाही ही गोष्ट खरी वाटली नाही तेव्हा त्यांची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शब्द घेऊ लागला त्यावेळी त्या लोकांतील एक माणूस त्याला म्हणाला अहो अशा शब्दा कशाला घेता हातच्या कंकणाला आरसा कशाला यावेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथंही मारून दाखवा म्हणजे झालं हे एक तास त्या बडाई माणसाचे तोंड ताबडतोब बंद झाले तात्पर्य आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगून सांगण्याची काही लोकांना सवय असते पण वेळी त्यांचेच बोलणे त्यांच्या गळ्यात ते येऊन त्यांची फजी फजिती झाल्याशिवाय राहत नाही